हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलन यांच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विशाळगडावरील सर्व अतिक्रमणे जमीनदोस्त करा अशा स्वरूपाचे दिलेल्या आदेशाची प्रत आणि निवेदन कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना दिले. यावेळी हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माननीय नितीन शिंदे, सांगली जिल्हा अध्यक्ष संजय जाधव, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष दीपक देसाई, राजू जाधव, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, प्रसाद रिसवडे, गजानन मोरे, सुनील तिवले, संजय साडविलकर, पैलवान प्रदीप निकम, सुमित शिंगे आदी यावेळी उपस्थित होते.
आणि विशाळगडाच्या पायथ्याशी जी एकूण एकशे सत्तावन्न अतिक्रमणं झालेली आहेत ती क्र अतिक्रमणं तोडा या मागणीसाठी गेली अनेक वर्ष विशाळगड मुक्ती आंदोलन व हिंदू एकता आंदोलन आणि विविध हिंदुत्ववादी संघटना आंदोलन करतायत. आणि स नुकतंच कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंदू एकता आंदोलन व विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं आम्ही निदर्शनं केली होती की ती एकशे सत्तावन्न अतिक्रमणं त्या ठिकाणी काढून टाका, कारण सरकारनं एकतीस जानेवारीपर्यंत ज्या ज्या किल्ल्यावर अतिक्रमणं झालेले आहेत त्याची मोजमाप करून त्याला ते त्याची कल्पना सरकारला द्यायची आणि एकतीस मे पर्यंत राज्यातले सर्व गड किल्ले मुक्त करायचे. परंतु विशाळगडावरचे काही अतिक्रमणधारक कोर्टात गेल्यामुळं त्या ठिकाणी ती मोहीम थांबली होती. परंतु न्यायालयानं पावसाळा संपल्यानंतर ती मोहीम सुरू करा आधी असे आदेश दिलेले असताना सुद्धा कोल्हापूर जिल्हा प्रशासन चालढकलपणा करत होतं. म्हणून विशाळगड मुक्ती आंदोलन व हिंदू एकता आंदोलन यांच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं करून निवेदन दिलं होतं. तरीसुद्धा कोल्हापूर जिल्हा प्रशासन हललं नाही. म्हणून राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांना भेटून हिंदू एकता आंदोलनाच्या शिष्टमंडळानं निवेदन दिलं आणि तातडीनं त्यांनी दूरध्वनीवरून ही थांबलेली मोहीम सुरू करायचे आदेश दिले आणि त्या आदेशानुसार ते जे लेखी पत्र दिलं होतं ते पत्र आज आम्ही कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. त्यांनी सांगितलं की तेवीस मालमत्ता धारकांना नोटिसा बजावलेल्या आहेत पुरातत्व खात्यानं की त्या ठिकाणची अतिक्रमणं काढा, परंतु उर्वरित राहिलेल्या सुद्धा यांना नोटिसा बजावून ती अतिक्रमणं काढली जातील. आम्ही त्यांना सांगितलं की पुरातत्व खातं सोडून वन खात्याच्या जागेवर सुद्धा पायथ्याशी अतिक्रमण झालेलं आहे ते सुद्धा संपूर्ण जमीनदोस्त करा. आणि कोल्हापूरच्या रेकॉर्डवर, जिल्ह्याच्या रेकॉर्डवर त्या ठिकाणी विशाळगडावर जो मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मलिकेर यांचं जे थडगा आहे ते दहा बाय बाराचं त्याच्यावर शेड होतं, पण आज त्या ठिकाणी अतिक्रमण करून तीन मजली भव्य दिव्य त्या ठिकाणी दर्गा उभा केलेला आहे हजरत पीर मलिकेर यांच्या नावानं. ते सर्व बांधकाम बुलडोजर लावून जमीस्त करा, जमीनदोस्त करा आणि विशाळगडावर ज्या तीन तीन मजली दोन दोन मजली सिमेंट कॉन्क्रीटच्या बिल्डिंग उभारलेल्या आहेत त्या सुद्धा या सगळ्या जमीनदोस्त करा. बारा सोळा बोरवेल्स मारलेले आहेत ती सुद्धा संपूर्ण बंदिस्त करा अशा मागण्या केलेल्या आहेत. हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या रेट्यामुळं ही मोहीम सुरू झालेली आहे. लवकरच हा गड मोकळा केल केला जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे.